Welcome back to my channel. आम्ही दोघे निघालोय मळ्यात. <laughs> आत्ती चालल्या होत्या धने लावायला, तर मी म्हणलं मी पण येते. दोघे निघालोय. धने आणि मेथी भिजू घातली होती, तर लावावं म्हटलं. पपईची आपली लागण चालू झालेली आहे, तुम्हाला तर माहिती आहे. तर किती झाले तिकडं पण जाऊन यावं म्हटलं. तर अगोदर धने लावून घेतो आणि मग जाऊन येतो, आहे की नाही आत्ती?
हा हा.
मोसंबीमध्ये लावायचे. आता काही उन्हाळ्याचं काही तसं पण येणार नाही चांगले. नारळ पडलाय की, हां बघते मी.
आणि इथं बघू शकताय बघा, मेथी भिजत घातली होती, हं, किती फुगले. आणि धने तर घरचे आहेत, त्याच्यामुळे मातीसहित आहेत बरं का.
लावायचं
हं.
कसलं आहे खारोटीन खाल्लेलं तर मी. हां चांगलं आहे वाटतं. एक मिनिट, जड तर लागतोय की.
हा, ते नुसतं वरनं पोखरलेलं दिसतंय.
चांगलं सावलेलं ठेवा, इथंच ठेवते साईडला, जाताना नेलेल. कुठं लावूया?
ते आता तर जरा झाड कड त्या इथं तर लावा, मग मेथी बिथी कोथमीर इकडे लावा.
बघा लसूण इकडचा कसा आलाय. तिकडचा बऱ्याच वेळा दाखवला, इकडचा काय दाखवलाच नव्हता. इकडं थोडाच आहे, लय नाही. अकरा वाजले तरी असं वाटतंय दोन तीन वाजल्यासारखं, एवढं ऊन पडले.
हम्म. तिथं तिथं जागा लय मोकळी.
कुठं म्हणताय, इथंच लावायचं का? बरं बरं, जिथं जिथं आता जागा रिकामी दिसते तिथं तिथं लावायचं जाऊन, म्हणजे परत आपल्याला सापडलं नाही पाहिजे कुठं कुठं लावले ते. होय ते
हा.
खुरपून घ्यायचं काय आधी?
नाही, टाक टाकत असली तर गेले पोटात भर.
मग काय खाऊन आलं इडली फिडली.
आता आत्ती एकटेच जाते म्हणत होता, मला कपडे अजून धुवायचे राहिले होती, पण ऊन पण पडलं होतं आणि त्या एकटी मळ्यात गेले की मग असं होतं अर्ध लक्ष त्यांच्याकडं आणि अर्ध घरात असं होते. म्हणून म्हटलं जाऊया आत्तींसोबत पटपट त्यांना लावू लागून मग यावं, म्हणजे परत मलाही काळजी नाही ना, <laughs> पुढचं काम करायला आपलं रिकामं झालं. हे बघा अशी लावलेली आहे मेथी.
आत्तीने सांगितले कशी लावायची असती. <laughs>
ती
हां मग काय, कोपऱ्या कोपऱ्याने. <laughs> आमची शेती एवढीच असते आमच्या बायकांसाठी. <laughs> कुठं तर काहीतरी कुठलं झाड खराब झालेलं गेलेलं असलं कोपरा शोधायचं आणि तिथं लावायचं, हाय की नाही. संपत आली लावून मेथी आता. <laughs> मेथी म्हणलं थोडीच राहिली. <laughs>
असंच लावत जावा मी नसले तर.
होय होय.
तशी कुठं जाते म्हणा मी पण.
यायला पाहिजे पण सगळं सगळं. वल्ली असल्यामुळे मेथी जरा व्यवस्थित पडत नाही. आलो आता, चाललोय पपईमध्ये. आस्ता पण गेले ना तिकडं ट्रॅक्टरवर. कुठं गेला ट्रॅक्टर? हो काही इकडे सावलीला थांबलाय.
तिथं वाटतं.
हां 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 इथं आहे. अयो निवांत बसलेत की सावलीला ट्रॅक्टर घेऊन बसले.
मेथी असं मध्ये जाते की.
गडी कोपऱ्यावर गेल की तिकडं. होत आलं म्हणायचं प्लॉट सगळं. बघा. ओ कारभारी <laughs> येऊन मोबाईल बघत.
हे ते
मग मोगली मोगली ती. हा तरीच म्हणलं पप्पांना सोडत का नाही हे. काय असता आजोबांचा फोन इकडं, तुमचा इकडं. हा पाणी यातलं काय द्यायचं सोडायचं.
हां, ते लावायचं झाल्यावर वाचायचं.
होय मला वाटलं चालू असेल म्हणलं योगा नको डिस्टर्ब करायला.
हां, नाही बस तू सावलीला लावते थोडं.
अच्छा मी पाणी भरून आणले डब्याने बॅरेलमध्ये. चप्पल आणली तिची आत्ता सापडली. कुठं पण सोडते आणि पळते. मी म्हणलं उन्हामध्ये लय वेळ झाला इकडं, चल पाणी घेऊन यावं म्हणून फोन केलता.
अच्छा,
तुम्ही नको म्हणला म्हणून आम्ही डायरेक्ट आलो. धने लावाय गेलतो तिकडं, मेथी धने.
मी ती
<laughs>
तुला खाऊ वाटत नाही म्हणून काय दुसरी वेळ खायचं नाही.
मग काय मी म्हणलं भाजी बी तुम्हाला खा वाटत नाही म्हणलं तर मग
मी इथे बोर लागते बघ खायला, नको वाटते खायला, टेस्ट ना तुझ त्याला काय.
होय होय पालेभाजी चांगली असती.
बाकी आहे पालक बिलक लावत जावा इथं.
पालकची देशी पालकची बी नाही आहे तर आत्ते.
काही कामं दिसत नाही तुम्हाला,
ते मध्ये
होय होय काम दिसत नाही तिकडून लावून आलोय धने बिने लावून तिकडून, म्हणलं भेटावं
मग निवांत आला इकडे.
आणि कपडे नेन पडली ती
तुम्हाला. मग काय तुमची आठवण आली म्हणून आली.
शेव
<laughs> मोबाईल नाही दाखवायला सांगितलं तुला. हा आजोबा विचारतात मोबाईल कुठे आहे माझा म्हणून. होय आजोबा विचारतात
असता देऊन ये की जा, असता देऊन ये आजोबा जा.
का बरं?
झालं जाणार नाही, झालं जाणार नाही.
हा मग हवेत उडी मारत जा,
उद्या पण माझं जात नाही.
मग कशी जाते? ट्रॅक्टर घेऊन जाते या? हा हा मग आपण स्वतः तेल लावले, मला केस धुवायचे ते हे झालं आणि ते झालं ना.
ते केस धुतली ते काय लय करून तेल लावायचं नाही, लय कोरडी झाली.
हा आज तर मगाशी बोलली होती हो इकडं ते लय गडबडीनं आले तुम्ही जाचाल ट्रॅक्टर घेऊन म्हणून. असताना लावलेलं पहिलं रोप <laughs> पाणी चालू केले वाजायला लागलं. चला लय ऊन पडले, चला असता चला आजीच्या मागं. पोप पोप. आंबे तर इकडचे आंब्याचे झालेत मोठे चांगले, आम्हा जवळनं दाखवते तुम्हाला. चिक्कू पण काढायला आलेत. गोलू कधी येतो कोणी अष्टाव खायला.
गोल येतो संपायचं.
मग काय तरी काल पण आलते असताना आणि ते काढून दिलं तर मला असं वाटायचं गोलू असता तर तरी मला ठेवूच दिलं नसतं हातात. नाही रात्री तर मी सगळे बघितले, इथं काय पिकलेले नाहीत, वरचे बघायला लागतील. हे बघा आंबे इकडचे केवढे झालेत. हा कलमी आंबा आहे पण लय मस्त लागतोय. ह्याची भाजी तर ह्या आंब्याची लय मस्त होते. हाय ना आत्ती? आवळे काढायचे होते, थोडंसं लोणचं घालावं म्हणलं तर काय आवळे काढून देणार मला कोण, लय वरती आहे ती.
किती पडले बघ खाली.
हां होय आंबे बाई खाली पडून खराब झालेले ते. इकडच्या बाजूलाच जास्त लागलेलं दिसतं का. आहा चला या.
आली का असता का राहिली पाठीमागे? कुठं दिसेना सुद्धा स्क्रीनवर. उन्हामुळे मोबाईलमध्ये काही ते दिसतंय काय दिसतंय काही सुद्धा अंदाज नाही, <laughs> सगळं अंदाजे चालू आहे. <laughs> कसा वाटला आपला आजचा छोटा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. <laughs> आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. कुठे बाय बाय
बाय.
<laughs> बाय. आत्तींची टिकली पडली घामानं, पडली की.
पडली का अजून?
<laughs> चला बाय बाय.